तर हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे जण? बरे असाल आणि मजेत असाल. आज आहे श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवारच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर बघा माझ्यासोबत आता कोण आहे, ही आहे माझ्या ताईची मुलगी स्वरा आणि आम्ही चाललो मंदिरामध्ये. आता मी माहेरी आल्यामुळे आमच्या घरी महानुभाव पंथाचा धर्म आहे, तर इथे जास्त काही सामान नसल्यामुळे आम्ही मस्त आता फक्त एकच लोटा जल घेऊन चाललेलो आहोत मंदिरात. आणि माझ्यासोबत आहे माझी मोठी ताई. बघा घुंगट घातलाय, ए घुंगटू हो हो चला.
चालला.
आणि इकडे आहे अयाश. चल बेटू अयाश चल. आमच्या घराच्या जवळच आहे मंदिर, आम्ही जाऊन येतो तिथे पटकन. खूप ऊन आहे, चला ये. आता आम्ही निघालेलो आहोत.
पाणी पाडत आहे.
खूप अशी ऊन आहे म्हणून बघा हे कसे स्कार्फच्या अंदर हा कोण कोण आहे काही ओळखू येऊन नालीत जाऊन पडाल. बघा आम्ही बघता बघता मस्त मंदिरामध्ये पण पोहोचलो. चला चला बघा हा शिव मंदिर आहे. नागमंदिर म्हणते का शिव ग? नागमंदिर हो ना, हा नागमंदिर आहे. इथे जायचो आहो आम्ही. बघा आमच्या शाख साकोलीच्या मंदिर बघा किती छान बनवलं आहे, मस्त नवीन बांधकाम आहे वाटते हो ना. चिकूचं झाड बघ स्वरा, चिकूचं झाड
आमच्या इथे घरी आहे.
हा मस्त. चप्पल यार, चप्पल काढा ना.
हो बापरे.
हा चला चला यश अंदर चल बेटा यश, चला चला अंदर चला. दिसलो पाहिजे बसा. अरे अयाश तू तर चप्पल अशी नाही काढली रे बघू. आम्ही चप्पल काढून देतो. मी दिसत आहो ना पूर्ण? काढ बेटा चप्पल जरा. मंदिराच्या अंदर चप्पल बशा. इथेच तर बेलपत्ती आहे, इथेच तर धुवून चढवू शकतो आपण. असं राहते. आता तू घे पकड स्वरा बी घे बेटा, ये पकड बेटा, हात हात पकड, बस खाली बस, घे हात लाव असं. ओम नमः शिवाय म्हणा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव करा दादू. हो हर हर महादेव कर दादू. कसं करते? हर हर महादेव, हर हर महादेव. हो ते खाऊ ना. चला नमस्कार करा आता. हा हात जोड दादू, कसा हात जोडते? हा असं.
मावशी कुंकू.
हो का बेटा? हा तो कुंकू लावतो, लावू दे. माझं पाणी चढवून झालंय, आता मंगलाताई पाणी चढवत आहे. छान श्रावण सोमवारचे आमचे दोघांचे पण उपास आहे. आणि अयांशचे बघा कारनामे काय सुरू आहे. काय करतो दाखवा इकडे माझ्याकडे बघ. बाप्पा मस्त भांगच भरला. दाखवा कसं भरला. बापरे बघा अयांशची मस्ती, खूपच बदमाश झाला आहे मस्त अयांश.
दे मी लावते.
हे बघा शिवपिंड बघा इथली शिवलिंग किती छान आहे मस्त. इकडे साईबाबाची मूर्ती ठेवलेली आहे मस्त. अयांश तसं नाही करू, चला चला इकडे या, ये बेटा.
मामा.
नको नको बेटा, पसरते, नको लावू ना मग, नको लावू ना मग.
हे नंदी महाराज मस्त. आणि इकडे हनुमानचं आहे मंदिर.
पसारा.
चला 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 चल बेटा चल.
चला प्रसाद पण मिळाली अयांशला. अयांश तुझी चप्पल आणते बेटा, थांब. बरोबर जय जय करते. चल चला खाली जाऊ आपण. चल चला आता घरी जायचं ना. चल. अच्छा अयांश बघा मस्त केळ खात खात येत आहे. इकडे स्वरा पण प्रसाद मिळाली ना आपल्याला. आमच्या साकोलीच्या आठवणी, काही गल्लीच्या, या गल्लीतून आम्ही कसे कसे फिरत होतो, कुठे कुठे जात होतो, सगळ्या आठवणी ताज्या होत आहेत. हो ना का मग ते काही एखादी आठवण सांग ना मस्त. ह्या गल्लीतून कुठे जातो, जेव्हा आम्ही कपडे शिवत होतो तेव्हा ह्या गल्लीतून जात होतो, हो ना, कपडे नेऊन देत होतो. ए ये गदू, पहा किती आरामात आरामात येत आहे अयांश. लवकर ये, नालायक कुठचा, ये पटकन.
ये ना लवकर.
असे असे घरं होते की इतके चांगले बनले, जे कवेलूचे घरं होते डबल मजली टिबल मजली मस्त बनवून आहे की ओळखून नाही आहेत की हे यांचं घर वे बा म्हणून असं.
काय
चला दादू, बचपन बचपन ही रहता है. याचे झाडं बघा किती मस्त वांगे लागले बघा.
नाही
अरे रे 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 रे, मस्त वांग्याचे झाड.
तुझ्या मागे आहे.
हम्म. मंदिरातून वगैरे आलेला आहोत घरी मस्त छान. आता झाली आहे नाश्त्याची वेळ. तर चला आज आपण उपवासासाठी काय स्पेशल करूया हे विचारूया मंगलाताईला. मंगलाताईला विचारू की तिला उपवासासाठी काय खायचं आहे, तिच्या आवडती आपण डिश बनवून देऊ. तर मंगलाताई आज उपवास आहे आपला, तर आपण काय बनवूया सांग ना.
काल आईनं साबुदाणा भिजू टाकला होता रात्री, तर तू वडे बनवतो म्हणली होती ना.
हो हो ठीक आहे, चला मग आता मंगलाताईच्या आवडते आपण वडे बनवूया. चला त्याची थोडीफार मी तयारी करून ठेवलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आपण वडे बनवूया. स्वरा तू खाशील का बेटा वडे?
हो
खाशील? तुला आवडते? हो हो, चला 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 तर आपण आता वडे बनवूया.
पसंत ना.
तर वडे बनवायसाठी आपल्या तर फ्रेंड्स आपल्याला आता वडे बनवायचे आहेत छान छान. त्याच्यासाठी आपल्याला वड्यां वडे बनवायसाठी काय काय साहित्य लागते हे मी तुम्हाला सांगते. चला तर कोणाकोणाचा उपवास आहे तेही कमेंट करून सांगा. बघा इथे आईने रात्री हा साबुदाणा भिजू टाकलेला होता, हा छान असा भिजलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे आलू. आलू मी रा मगाशी उकडून ठेवलेले आहे, छान त्याचे छिलके वगैरे काढून त्याला असं बारीक करून ठेवलं आहे. आणि मग त्याच्यानंतर इथे आहे हा शेंगदाण्याचं कूट. छान शेंगदाणे भाजून घ्या आणि त्याचं छान मस्त असं बारीक कूट करून घ्या. आणि आपल्याला लागणार आहे जिरा आणि त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला काय म्हणतात रे मिरची आणि सांबार याची चटणी. इथे मी त्याला बारीक पिसून घेतलेली आहे, ते आपण इथे टाकूया. चला तर मग आपण आता बनवायला रेडी करूया.
तर फ्रेंड्स बघा, असं आपल्याला सा साबुदाणा छान असं भिजवून घ्यायचे आहे मस्त रात्री. आणि आपल्याला जेवढे आलू लागणार आहे तेवढी इथे आलू टाकून घेऊया. आणि मग त्याच्यानंतर आलू टाकले की त्याच्यानंतर आपण इथे टाकून घेऊया थोडासा जिरा. आणि जिरा टाकून झाल्याच्या नंतर मस्त इथे मिरची आणि जे आपण कोथिंबीरचं पेस्ट केलेलं होतं ते टाकून घ्या मस्त. आणि शेंगदाण्याचे कूट टाकून घ्या. बघा मस्त तुम्हाला जेवढे वडे करायचे आहे तेवढे, आम्ही फक्त दोघ्या जणांसाठी वडे करत आहोत एवढे. आणि याचबरोबर खायसाठी मस्त अशी शेंगदाण्याची चटणी पण केलेली आहे मस्त. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर इथे टाकून घेऊया आपण मस्त चवीपुरतं मीठ. खायला खूप टेस्टी आणि लवकर बनतात मस्त. तर इथे टाकून घेऊया आपण मस्त मीठ. बघा छान एवढे टेस्टी बनतात की खूप मस्त. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली म्हणून हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपल्याला याला आता मॅश करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्या. आणि याच्यामध्ये पाणी वगैरे काही लागत नाही मस्त. आणि मी माहेरी आहे आता, माहेरी हे पहिल्यांदा वडे करत आहे, कारण की आमच्या माहेरी मी कधीच उपवास पकडलेला नव्हता. जेव्हा माझं लग्न जुळलं त्याच्यानंतरच मी उपवास पकडायला लागली. कोणी कोणी साबुदाणा वडे ट्राय केलेले आहेत ते प्लीज मला कमेंट करून सांगा. आता फर्स्ट टाईम मी आता हे वडे करत आहे तर कसे बनतात हे मी तुम बघा आपलं आता मिक्सर रेडी आहे. इथे छान सगळं काही मिक्स करून घेतले आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा तेल गरम केलं आहे मी कढईमध्ये मस्त छान. आता इथे आपल्याला काढायचे आहे वडे, त्याच्यासाठी तेल तापवत आहे मस्त. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि माझे शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओ वगैरे पण तुम्ही बघत जा. तुमच्या सबस्क्रायबरची मला खूप गरज आहे. मग बघा जेवढं तेल लागेल तेवढं तुम्ही टाकून घ्या. आणि बाहेरचं पण खूप आवाज येत असेल कारण की खूप बाळ मस्ती वगैरे करत आहे, तर त्याला इग्नोर करा प्लीज.
आपल्याला ज्या साईजचे वडे करायचे आहेत त्या साईजचा एक गोळा घेऊन घ्या मस्त आणि त्याच्यानंतर हाताने त्याला असं थोडं थोडं हलकं हलकं दाबून घ्या आणि मग त्याच्यानंतर याला वड्यांचा आकार द्या. आपण वडे पण जसे काढत आहोत तसे आपण वडे न काढता आपण ते असे बारीक बारीक जर तेलात टाकले की नाही ते बिलकुल असे पकोड्यांसारखे होतात. हे जसं मसाला असते त्याचे आपण पकोडे पण करू शकतो आणि वडे पण करू शकतो. तर ताईने म्हटले की वडे करा म्हणून मी ते वडे करायला घेतले आहे. आणि मग वडे काढून झाल्याच्या नंतर इथे मी काही पकोडे पण काढलेले होते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हो फ्रेंड्स, चॅनलवर प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि आवाज जसं बाहेरच्या येत असेल ते प्लीज त्याला इग्नोर करा, कारण की मी माहेरी आलेली आहे तर इथे भरपूर सारे बाळ वगैरे आहे, तर शांत वातावरण काही मिळत नाही आहे, तरी पण व्हिडिओ करत आहे तुमच्यासाठी मी. उपवास असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते आणि खायला पण टेस्टी आणि खूप लवकर झटपट बनते. आधीपासून तयारी करून ठेवले तर मस्त. आणि कोण कोण आपल्या माहेरी गेले आहेत ते प्लीज कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ कोण कोण बघत आहेत हे पण कमेंट करून सांगा. तर मी बघा इथे वे वडे टाकलेले आहे. एका साईडने वडे झाले की दुसऱ्या साईडने पण आपण त्याला गोल्डन फ्राय होतपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आणि चटणीसोबत खायचं इतके छान. दही पण असेल तर दहीसोबत पण खाऊ शकतात किंवा तुम्ही ताक करून पण खाऊ शकतात, कशासोबत पण हे चांगले वाटते मस्त. उपवासाला कोणता पण उपवास असो चालेल. जर तुम्हाला बिना मिठाचं खायचं आहे तर मीठ नका घालू, पण असे करून खा, तुम्हाला खूप छान वाटेल. तर बघा एका बाजूने झाल्या तर दुसऱ्या बाजूने पण करून घेऊया. मस्त पहिल्यांदा मी माहेरी व वडे केलेले आहे तर सर्वांना खूप जास्त आवडलेले होते. तर मस्त असं गोल्डन फ्राय होतच आहेत आपले वडे. आपण त्यांना आता दुसऱ्या साईडनं पण करून घेतलं आहे आणि आता आपण बघा किती छान असे गोल्डन फ्राय झाले. आता आपण त्यांना काढून घेऊया आणि मंगलाताई आणि स्वराला खायला देऊया की कसे झालेत बा, आपण त्यांना विचारू मस्त. चला तर आता बघू शकतात मस्त प्लेटमध्ये मी काढत आहे. असे एवढे क्रिप्सी की काही सांगा नको, मस्त असे क्रिप्सी झालेले होते. हातानं असे का तोडले तर याचा क्रंची असा आवाज येत होता. मस्त झाले होते खायला पण खूप टेस्टी. तर असेच मी सगळे वडे काढून घेते मस्त छान. आणि शेंगदाण्याची चटणी बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे त्याच्यासोबत मी. तर फ्रेंड्स माझ्या चॅनलवर प्लीज नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज शेअर पण नक्की करा.
आपले वडे रेडी झालेले आहे. तर चला आता आपण मंगलाताई आणि स्वराला म्हणूया की टेस्ट करून बघा कसे झाले आहेत. तर चला आपण नेऊन देऊया. स्वरा वडे पकड, बघ टेस्ट करून सांग बरं मला कसे झाले.
खाऊन बघ.
तर मंगलाताई तू पण टेस्ट करा.
ठीक घे, आपल्या खावाला तो फेक ना.
छान मस्त शेंगदाण्याची चटणी पण केली आहे. बघा
हा, घे.
बघा टेस्ट करून बघा, मला सांगा मस्त छान कसे झाले. एक नंबर, छान, मस्त.
हम्म, छान, टेस्टी.
अरे वा. चला आता मंगलाताई आणि स्वराला वडे आवडलेले आहेत. चला आपण पण आता खाऊन बघूया. भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye. Recipe आवडली तर सबस्क्राईब नक्की करा आणि वडे तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. Bye bye.